माझ्या स सा, सासऱ्यांच्या वडिलांपासून ही जमीन आमच्या एकशे चौसष्ट घटनभरमध्ये ती जमीन आमच्या असून विरुद्ध लोकांनी आमच्यावर योग्य ती कारवाई केलेली नाही योग्य बोललं जात नाही आमच्याबद्दल समायकाचा हिस्सा आहे असं त्यांचं जर म्हणणं असेल तर ते प्रूफ करावं त्यांनी कागदोपत्रे पुरावं सादर करावे शासनाकडे शासनाची कागदपत्र असावी त्याला तर आम्ही मान्य करू आणि पहिल्यापासून सगळ्या कुंभारांच्या वहिवाटी ह्या द उत्तर दक्षिण असून उत्तर दक्षिणप्रमाणे आम्ही चाललेलो आहे जर त्यांचं असं म्हणणं असेल की समायकाचा रस्ता आहे तर त्यांच्या ज्या कुटुंबातल्या लोकांनी भविष्यातल्या लोकांनी घर बांधलेलं आहे त्या घराचे तोंड त्यांनी पूर्वेकडे का केलं किंवा त्यांनी पश्चिमेकडे पश्चिमेकडे त्यांनी त्यांचा दरवाजा का केला नाही खिडकी का पाडली नाही त्याला कारण असं की त्यांना त्यांच्या भविष्यातून रस्ता, पर रस्ता आहे पर्याय रस्ता आहे त्यांना उत्तरेच्या साईडला सरहदी बांधावर निघायला तर हा आम्हाला नाहक त्रास होत आहे त्याला पाच वर्ष झाली त्यांच्या असे धमकी सारखे दिले जातात आम्हाला आमचे मानवाधिकाराचे अध्यक्ष आहेत पाहुणे वगैरे किंवा आम्ही ह्याच्यात आमचे सी आय डी मध्ये पाहुणे आहेत त्यांच्याकडून दाखवतो तर असं होऊ नये आम्हाला हे माझे सासूबाई आहेत वयस्कर आहेत त्यांनी मारहाणीचा दावा केला बरोबर आहे पण आम्हाला मान्यच नाही तिथे आम्ही कुणी मारहाण केलेले नाही उलट आम्हीच नसताना आम्ही आमच्या पोट पाण्याला गेलेला असताना गारगीमडकी वाटायला त्यावेळेस आमच्या सासूबाईला मारहाण करून ही अवस्था केलेली पाच वर्ष झालं आम्ही सासूबाईंना असं सांभाळतोय तरी आम्ही कोणतीही तक्रार केली नाही का तर आम्हाला असं करायचंच नाही तंटा हा विषयच नकोय आम्हाला त्यासाठी आम्ही आम्हाला फक्त शासनाची एकच विनंती आहे चोवीस तारखेपर्यंत जो स्टे दिलेला आहे त्याच्या पुढे सुद्धा आम्हाला स्टे मिळावा आणि शासनाने योग्य तो निर्णय प्रत्येक शासनाच्या लोकांनी इथं येऊन पाणी करावी आणि त्यानुसार निर्णय द्यावा एवढीच विनंती आहे शासनाला आमच्याकडून जर शासनाला कुठला त्रास होत असेल त्याबद्दल मी माफी मागते त्यांची तुम्ही म्हटलं आता कागदपत्र शासनाची तपासावी तुमच्याकडे तशी काय पूर्वीची काही कागदपत्र आहेत शासनाची ती कागदपत्र आहे ते कागदपत्र समायिक रस्ता असल्याचं कुठे नोंद आहे नोंद नाही कागदपत्र समायिक असल्याची कुठेही नोंद नाही त्यांनी कोठे पुरावे सादर करून तसे माननीय तहसीलदार साहेबांना काही माहिती नाही म्हणजे कागदपत्र त्यांनी जे कसे सादर केलं त्याप्रमाणे मान्य तहसीलदार साहेबांनी निर्णय दिलेला आहे तर त्यावर स्थगिती यावी ही विनंती आहे आमची शासनाला मग तहसीलदार साहेबांनी निर्णय कसा दिला तहसीलदार हे तालुक्याचे हे असतात हा बरोबर त्यांनी निर्णय कसा दिला असा कुठला अधिकारी निर्णय नाही त्यांनी निर्णय असा दिला की आमचे कागदपत्रे पुरावे सादर वेळेत न झाल्यामुळे आमच्याकडून ती चूक झाली आमचे वकील त्या काळात देशी गेलेले होते त्यामुळे ती आमचे पुरावे सादर न झाल्यामुळे हा निर्णय देण्यात आला आहे आणि तसा निकाला आहे तहसीलदार साहेबांनी की कागदपत्र ह्यांची वेळेत न मिळाल्यामुळे किंवा ह्यांचं म्हणणं मांडण्यात न आल्यामुळे हा निकाल आम्ही देत आहे स्टे तुम्ही किती तारखेने स्टे दिला स्टे येतो आता जे प्रांताधिकाऱ्यांची नेमणूक झालेली आहे त्यांचं नाव नाही मला माहिती आमच्या वकिलांनी ते दिलेले स्टे ऑर्डर काढलेले तीस तारखेला की चोवीस तारखेपर्यंत तरी आम्हाला जी तारीख आहे चोवीस आमची अपील केलेलं आहे आम्ही या निर्णयावर कोर्टात प्रांत साहेबांकडे तर प्रांत साहेब हजर नसल्यामुळं तो निर् तारीख लांबवत गेली प्रांत साहेबांची बदली झाल्यामुळं सा आम्ही वीस तारखेला स्टे घेणार होतो पण प्रांत साहेबांची बदली झाल्यामुळे सा आम्ही ते घेऊ शकलो नाही मग त्यामुळं आम्हाला ही ऑर्डर आली खुला करून देण्याची आम्हाला सरकारकडून ज्यावेळेस आम्हाला नोटीस आली त्यावेळेस आम्ही वकिलांना पाठवली त्याप्रमाणे आमच्या वकिलांनी स्टे ऑर्डर प्राणसाहेबांकडून आता ज्यांची निवडणूक झाली त्यांच्याकडून तात्पुरती चोवीस तारखेपर्यंत घेतली आहे तर आम्हाला शासनाची अशी विनंती आहे शासनाला की आम्हाला चोवीस तारखेच्या पुढेही स्टे ऑर्डर मिळावी आणि प्रत्येक शासनाच्या अधिकाऱ्यांना इथं देखरे की खाली येऊन बघून स्थळ पाणी करून योग्य तो निर्णय द्यावा त्यांना जर पर्यायी रस्ता नसेल तर आम्ही देऊ पण पर्यायी रस्ता असताना आमच्या वहिवाटीतून आम्ही रस्ता घेणार नाही ना